महानगरपालिकेच्या प्रशासनाचा, महानगर प्रशासनाचा, महानगरपालिका भ्रष्टाचारी प्रशासनाचा, महानगरपालिका भ्रष्टाचारी प्रशासनाचा.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील रस्त्यांची दुरावस्था आणि खड्ड्यांमुळे निर्माण झालेल्या समस्यांकडे महापालिका प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं शुक्रवारी मनसेच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनानं कोणतीही कार्यवाही न केल्यानं खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून संताप व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात्मक कृती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, रतनकुमार, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर समन्वयक भाऊसाहेब निमसे, महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी औद्योगिक वसाहतीतील अत्यंत वर्दळीचा असलेला सिएट कंपनीसमोरील रस्ता संपूर्ण खड्डेमय झाला असल्यानं मनसेच्या वतीनं सिएट कंपनीसमोरच हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान पाच महिन्यांपूर्वी रस्ते दुरुस्तीसाठी पत्र देण्यात आलं होतं. अनेक पक्षांची आंदोलनही झाली, तरीही या रस्त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष असून सर्वात जास्त कर औद्योगिक वसाहतीतून मनपाला मिळत असताना कामगार आणि उद्योजक यांना या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतोय. सत्ताधारी आमदारांनाच मनपा प्रशासनाचा भ्रष्टाचार बाहेर काढता असून लोकांना आणखीन त्रस्त करण्यासाठी शंभर प्लसचे नारे देता का, असा संतप्त सवाल मनसेचे प्रदेश चिटणीस दिनकर पाटील यांनी उपस्थित केला.
महानगरपालिका आज आपण बघतोय कोणत्या प्रकारचं काम करत नाहीये. आम्ही खड्डे बुजवाय म्हणून पाच महिन्यापूर्वी मला वाटतं करंजकर साहेब होते, आता खत्री मॅडमला पत्र दिलं दोन वेळा, परंतु खड्डे बुजवले गेले नाही. संपूर्ण शहराची रस्त्यांची चाळण अशा पद्धतीने झालेली आहे. अनेक नागरिक, अनेक पक्ष खड्डे बुजवाय म्हणून आंदोलनं केली, परंतु प्रशासनानं आणि आयुक्तांनी ऐकलं नाही. नुसता खड्ड्यांचाच भ्रष्टाचार नाही, लोकांना पाणी प्यायला नाही. नाशिक जिल्ह्यात एवढे धरणं असताना पाणी सुद्धा प्यायला नाही. आपण बघा या रस्त्यांची काय परिस्थिती आहे. एक दिवस आम्ही आयुक्त मॅडमशी बोललो, म्हणे कोणत्या रस्त्याला खड्डा पडलाय म्हणे. अहो म्हणलं मॅडम अख्ख्या रस्त्यांना खड्डे. आज आपण बघताय सगळ्या शहरामध्ये अशी परिस्थिती आहे. लोक कर भरतात, इंडस्ट्रीजमध्ये रस्ते अख्ख्यात जास्त कर इंडस्ट्रीज देते आणि इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा रस्ते नाहीये. आयमानिमाच्या लोकांना आंदोलनं करावं लागतात. हा पूल तो दोन वर्ष होत नव्हता. अखेरी माझ्याकडे सीएडचे पदाधिकारी आले आणि आम्ही तो पूल एक महिन्यामध्ये सुरू केला. अशी आंदोलन जळतोय, कुत्रा पीठ खातोय, अशी परिस्थिती आपल्या नाशिक शहराचे भारतीय जनता पार्टीचे आमदारच वेगवेगळा भ्रष्टाचार, टीडीआरचा भ्रष्टाचार, जे रो मुलं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेतले त्यांना पंचवीस हजाराचा दहा हजार रुपये पगार दिला जातो.
हे स्वतः परांजपेताई, राहुल ढिकले हे विषय मांडतात. आणि आज आपण बघितलं महापालिकेचा सगळा भ्रष्टाचार म्हणजे जे सत्ताधारी आमदार आहेत तेच सांगतायत. आणि आज या महापालिकेमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये कोणाही कोणामध्ये राहिलेलं नाहीये, प्रशासनाला धाक नाहीये. निवडणुका मुद्दामून तीन साडेतीन वर्ष झाले घेत नाहीयेत. जेव्हा लोकप्रतिनिधी असतो तेव्हा लोकप्रतिनिधी असल्यावर प्रशासनाला धाक असतो आणि मात्र हे होत नाही. हे मुद्दामून भाजप आणि महायुतीचे लोक निवडणुका घेत नाहीये, लोकांना त्रस्त करतायत. शंभर प्लसचे नारे देतात, याच्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून द्यायचंय का? शंभर प्लसचे नारे देतात, कशासाठी नारे देतात शंभर प्लसचे? जनतेने पण लक्षात ठेवलं पाहिजे की या ठिकाणी कोणत्या पद्धतीने काम केलं जात नाहीये. म्हणून मी निषेध करतो आणि आयुक्तांना विनंती करतो की आपण या पद्धतीने खड्डे बुजवावे, या महापालिकेला सगळ्या सुविधा द्याव्या, रस्ते धरले जात नाही, जलकुंभाचं काम केलं जात नाही, स्ट्रीट लाईटचा अख्ख्यात मोठा प्रश्न, अशा पद्धतीने काम होतंय. तरी माझी विनंती आहे प्रशासनाला या महापालिकेच्या जनतेला न्याय द्यावा. आम्ही हे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं साई विभागामध्ये आंदोलन करतोय.
या ताईला मुद्दा म्हणून पाठवलं होतं, काही बोलणार
यावेळी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख यांनी देखील नाशिक मनपा प्रशासनाचा निषेध व्यक्त केला.
खरं तर प्रशासन याच्या अगोदर पाच वर्ष सत्ताधाऱ्यांनी आणि प्रशासनाने कवडीचं काम केलेलं नाही, नाशिक शहरासाठी काही दिलेलं नाहीये. आणि आज एक तीन वर्षाला तीन वर्षाच्या पुढे झाले निवडणुका होत नाहीये. मला वाटतं फक्त नाग अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करण्यासाठी या निवडणुका घेत घेत नाहीये. या ठिकाणी आमच्या भगिनी महिला आयुक्त, आम्ही त्यांचा सन्मानच करतो, पण जर या शहराची ज्या प्रकारे दुर्दशा झालेली आपण बघितलं असेल, संपूर्ण शहरामध्ये खड्डेमय वातावरण झालेलं आहे, जलमय वातावरण झालेलं आहे. आणि आपण जर बघितलं स्वच्छतेचा आणि आरोग्याचा प्रश्न इतका गं गंभीर आणि जटिल होत चाललेला आहे. अनेक साथीचे आजार या शहरामध्ये, या नाशिक शहरामध्ये सुरू आहेत. लहान बालकं आजारी पडताय. या या ठिकाणी कुठल्याही प्रकारे महानगरपालिका ह्या लक्ष देत नाहीये. हे महानगरपालिकेला फक्त भ्रष्टाचार, महानगर प्रशासनाला फक्त भ्रष्टाचार करायला कळतो, नागरिकांची कामं करायला त्यांना स-, सवड नाहीये. मी अशा, अ, भ्रष्ट भ्रष्टाचारी महानगरपालिका प्रशासनाचा न-, जाहीर निषेध करतो.
मनसेच्या वतीनं सहाही विभागामध्ये आज वृक्षारोपणाच्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या प्रसंगी विभागाध्यक्ष सचिन सिन्हा, शहर उपाध्यक्ष मिलिंद कांबळे, विशाल भावले, ज्ञानेश्वर बगडे, सोमनाथ पाटील, गणेश जायभावे, किशोर वडजे, लक्ष्मण साळवे, विजय अहिरे, संघटक प्रवीण आहिरे, अरुण मिश्री, नितीन सूर्यवंशी, अमोल गवळी, निलेश पानसरे, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सातपुडा विभागाध्यक्ष अविनाश जाधव, मयूर शिंदे आणि इतर मनसैनिक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. मनसेच्या या आंदोलनामुळे प्रशासनाला आता तरी जाग येईल का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.